नमस्कार मित्रांनो, भाजपा जेव्हा एखाद्या गोष्टीची चिरफाड करते तेव्हा ती पद्धतशीरपणे चिरफाड करते. उत्तर प्रदेशमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. खास करून उत्तर प्रदेशमध्ये भाजपाला ऐंशी पैकी अवघ्या तेहतीस जागा मिळाल्या. दोन हजार चौदा साली याच उत्तर प्रदेशमध्ये भाजपाला एकाहत्तर जागा मिळाल्या होत्या, मित्र पक्षांसह त्र्याहत्तर जागा मिळाल्या होत्या. म्हणजे एकाहत्तरवरनं भाजपाची गाडी तेहतीसवर आली, निम्म्यावर आली. आणि उत्तर प्रदेशमुळे आणि अर्थातच महाराष्ट्रामुळे भाजपा चारसो पार जाऊ दे, तीनसो पारही जाऊ शकला नाही. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात जर वेगळा खेळ झाला असता तर कदाचित भाजपा तीनशे पार जाऊ शकला असता. आणि त्यामुळे या दोन राज्यांचा हिशोब करणं आवश्यक होतं. भाजपाने तो हिशोब केलाय. प्रत्येक मतदारसंघात पाचशे लोकांचा सर्वे करून एक अहवाल तयार करण्यात आलेला आहे. म्हणजे उत्तर प्रदेशच्या ऐंशी मतदारसंघात प्रत्येकी पाचशे लोक, म्हणजे जवळपास चाळीस हजार लोकांची मतं विचारून हा सर्वे करण्यात आलेला आहे. अर्थात हा सर्वे पन्ना प्रमुखांसारखाच कागदावरचा आहे का खरा आहे याच्याबद्दल मी भाकीत करणार नाही, कारण पन्ना प्रमुखांबद्दल मी म्हणत होतो की अशी कुठलीही रचना व्यवस्थित अस्तित्वात नाहीये, कुठे कुठे ती असेलही, पण माझ्याशी तरी एकाही पन्ना प्रमुखांनी संपर्क केला नव्हता. आणि तरी देखील निकालाच्या दिवशी भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये सांगत होते की आम्हाला प्रम्मा पन्ना प्रमुखांकडनं माहिती मिळते. आणि त्यामुळे हा सर्वे खरंच केलाय का नाही केलाय, पण यातनं आलेली निरीक्षणं आहेत ती अतिशय बोलकी आहेत आणि त्याचा आढावा घेणं गरजेचं आहे. काँग्रेससाठी असा सर्वे बिर्वे करणं अशी पद्धत नसते. विजय झाला तर राहुल गांधींमुळे, पराभव झाला तर स्थानिक उमेदवारामुळे, इतकं साधं सोपं गणित असतं. आता भाजपाला उत्तर प्रदेशमध्ये नेमकं विजय कसा मिळालाय, कारण भाजपाला काही भागामध्ये विजय मिळालाय, पश्चिम उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये, अवधच्या काही भागामध्ये आणि पूर्वांचल पूर्व उत्तर प्रदेशचा खास करून गोरखपूर वगैरे जो सगळा श्रावस्ती वगैरे हा जो सगळा भाग आहे तिकडे भाजपाला यश मिळालंय. आणि उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीची चंद्रकोर तयार झालेली आहे. खरोखर तुम्ही त्यांचा आकार बघितला तर असा चंद्रकोरीप्रमाणे, पण सगळ्यात मोठं यश त्यांना अवधमध्ये मिळालेलं आहे आणि बिहारला लागून असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये म्हणजे पूर्व उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीला यश मिळालेलं आहे. काँग्रेस खूप मोठा आवाज करतंय, पण काँग्रेसला यश हे दोन ठिपक्यांमध्ये मिळालेलं आहे. सहाच जागा आहेत ऐंशीपैकी आणि त्या दोनच ठिकाणी आहेत, बाकी अशा काँग्रेसच्या फारशा जागा नाहीत. तर हा पराभव कशामुळे झाला? त्यातलं पहिलं कारण आहे, जी बारा कारणं भाजपाने समोर आणलेली आहेत त्यातलं पहिलं कारण आहे की अबकी बार चारसो पार या घोषणेचा खास करून दलित मतदारांमध्ये, आदिवासी मतदारांमध्ये, उत्तर प्रदेशात फारसे आदिवासी नाही आहेत, पण दलित मतदारांमध्ये या घोषणेचा निगेटिव्ह इम्पॅक्ट झाला आणि त्याच्यामुळे भाजपाला फटका बसला. दुसरं कारण आहे जे महत्त्वाचं आहे की या सगळ्या स्पर्धा परीक्षा होतात त्यातल्या पेपर फुटीचं एक महत्त्वाचं कारण आहे. या पेपर फुटीमुळे आपल्याला नोकऱ्या मिळत नाहीत अशी तिथल्या लोकांची जी भावना होते ती भावना दूर करण्यात भाजपाला अपयश आलं आणि अशाच प्रकारची परिस्थिती अनेक ठिकाणी आहे. महाराष्ट्रात कालच एक स्पर्धा परीक्षांचं रॅकेट, म्हणजे स्पर्धा परीक्षात पेपर फोडणारं रॅकेट नाही तर त्याच्याबद्दल सरकारविरुद्ध जनमानसात एक आंदोलन उभं करेल असं रॅकेट, आणि जे रोहित पवारांशी संबंधित होतं, राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाशी संबंधित होतं, ते रॅकेट काल एक समोर आलेलं आहे. आणि अशा गोष्टी होणं स्वाभाविक आहे, मी काय त्यांना दोष देत नाही, तेही शेवटी निवडणुकांच्या राजकारणात आहेत. तिसरा मुद्दा याच्यात सांगण्यात आलेला आहे की उत्तर प्रदेशमध्ये खास करून सरकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक होते, ती कंत्राटी पद्धतीने होते आणि त्याच्याबद्दल समाजवादी पार्टीला आणि काँग्रेसला लोकांच्या मनात रोष तयार करणं शक्य झालं, कारण प्रत्येकाला सरकारी नोकरी हवी. आणि आज तुम्ही कुठेही जा, तुम्ही तमिळनाडूत जा किंवा कम्युनिस्टांच्या केरळमध्ये जा किंवा तृणमूलच्या बंगालात जा, सरकार आता कायमस्वरूपी नोकर भरती करणं सरकारने जवळपास बंद केलेलं आहे. ही कटू असली तरी वस्तुस्थिती आहे, कारण कंत्राटी कामगार ठेवून सरकारच्या पैशांची बचत होते आणि सध्या जे कर्मचारी आहेत त्यांचेच पगार सरकारला परवडता परवडता नाकी नऊ येतात आणि त्यामुळे भाजपाला त्याचा फटका बसला, स्वाभाविक आहे. पण यामध्ये फारसं करण्यासारखं काही नाही आहे, म्हणजे सरकार थोडेसे काही उपाययोजना इकडे तिकडे करू शकेल, पण याच्यात सरकार बदलू काही शकत नाही, कारण असे काही परमनंट जॉब कुठलंही सरकार आजच्या घडीला देणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. चौथा मुद्दा आहे की सरकारी अधिकाऱ्यांच्या वागणुकीबद्दल लोकांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात रोष होता आणि हा मुद्दा मी महाराष्ट्राबद्दलही उपस्थित केला होता. हे जे भाजपचं मॉडेल आहे अल्पसंख्याक समाजातला, म्हणजे हिंदूंच्यातल्या अल्पसंख्याक समाजाचा मुख्यमंत्री करायचा, महाराष्ट्रात तेव्हा फडणवीस झाले, योगी आदित्यनाथ हे ठाकूर आहेत. उत्तर प्रदेशमध्ये ठाकूरांची संख्या फार मोठी नाही आहे. गुजरातमध्ये जैन झाले, हरियाणामध्ये खट्टर झाले, झारखंडमध्ये दास झाले. आणि याच्यामुळे काय होतं की तुम्ही जे मुख्यमंत्री नेमता त्याच्या विरुद्ध पक्षांतर्गत लोक कटकारस्थानं करत असतात, स्पर्धा करत असतात आणि त्यामुळे भाजपा शासित राज्यातले मुख्यमंत्री अनेकदा प्रशासनाच्या साह्याने सरकार चालवतात. प्रशासनाच्या साह्याने सरकार चाललं की अनेकदा सरकार गतिमान असल्याचं लोकांना वाटतं, कारण राजकीय नेत्यांपेक्षा प्रशासनाला जर चांगले अधिकारी असतील तर फटाफट निर्णय घेणं शक्य होतं. पण प्रशासन पक्षाच्या कार्यकर्त्यांबद्दल, पक्षाच्या मतदारांबद्दल संवेदनशील असतं तसं नाही, कारण त्यांचे वेगळे इंटरेस्ट असतात. आणि त्यामुळे असं जेव्हा होतं तेव्हा सरकार जरी चांगलं काम करत असलं तरी लोकांच्या मनात असं वाटतं की हे आपलं सरकार नाहीये, आपली कामं इथे होतच नाही. विरोधी पक्षांची कामं होतात, त्यांना स्पेशल ट्रीटमेंट मिळते, पण पक्षाच्या कार्यकर्त्यांची कामं होत नाही, अशी भावना महाराष्ट्रातही बळावली होती आणि तीच गोष्ट उत्तर प्रदेशमध्ये झाल्याची तक्रार याच्यातनं पुढे आलेली. पाचवा मुद्दा आहे की सरकारी अधिकारी आणि भाजपाचे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यामध्ये कुठेतरी सहकार्य नसल्यामुळे जमिनीवरच्या लढाईमध्ये भाजपाला म्हणावा तितका फायदा झाला नाही, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. सहावा मुद्दा सगळ्यात जबरदस्त आहे. यात असा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याकडेही अनेकांनी केलेल्या होत्या की जे ब्लॉक लेवल पोलिंग ऑफिसर आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, ज्यांचं काम मतदारांची नोंदणी करणं असतं किंवा मतदार याद्या साफ करणं असतं, त्यांनी हेतुपूर्वक मतदार याद्या साफ केलेल्या आहेत. भाजपाचे मतदार अनेकांची नावं मतदार यादीतनं वगळण्यात आलेली आहेत, हा गंभीर आरोप आहे. पण म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा जो बायस असतो तो त्यांच्या प्रादेशिकताचा असेल, त्यांच्या जातीचा असेल, त्यांच्या राजकीय विचारधारेचा असेल, जो काही असेल तो पक्षपात त्यांनी वापरला आणि भाजपा समर्थक भागामध्ये मतदार याद्यांतली अनेक नावं वगळली, हा आरोप त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. सातवा मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे. पुन्हा शेवटच्या क्षणी तिकीटं वाटप, महाराष्ट्रातही हेच झालं. हे असं नसतं की मोदींना मतदान करायचं म्हणून आम्ही कोणालाही तुमच्या डोक्यावर थोपवू आणि तुम्ही गाढवासारखं त्याला मतदान करा. म्हणजे तुम्हाला तुमची शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदाराला त्याची एक ओळख असते, त्याला एक स्वभाव असतो, त्याला एक वाटत असतं की आपल्याला कोणीतरी विचारावं. आणि जेव्हा तुम्ही असं सांगता की आपल्याला मतदान करायचंय ते मोदींनाच मतदान करायचंय आणि त्यामुळे आम्ही कोणालाही उभं करू, तो भ्रष्ट असला तरी चालेल, तो दहा पक्ष फिरून आला असला तरी चालेल, त्याची तुमच्या विचारधारेशी काडीचीही बांधिलकी नसली तरी चालेल, आम्ही तुम्हाला हा उमेदवार देतोय, त्याला मतदान करा, म्हणजे मोदींना मतदान होईल.
लोक भाजपाचे कार्यकर्ते असले तरी इतके निर्बुद्ध नाही आहेत, अशा प्रकारे उमेदवार थोपवण्याचा त्यांना राग आला आणि त्याचा परिणाम एक भाजपाच्या मतांवर झाला. आठवा मुद्दा आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की पक्षाच्या कार्यकर्त्यांचा खास करून पोलिसांबद्दल, तहसीलदार म्हणजे सरकारी कर्मचारी आणि पोलीस यांच्याबद्दलचा असलेला रोष, म्हणजे अनेकदा असं वाटतं की, आणि आपल्याकडे अनेकदा असं घडतं की हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना वाटतं की सरकार आपल्यासाठी काम, पोलीस आपलं ऐकत नाहीत आणि त्यामुळे जी एक तक्रार असते त्याचा एक फटका बसला. नववा मुद्दा आहे हा स्पेसिफिक ठाकूर समाजाबद्दल आहे की ठाकूर समाजाच्या लोकांनी म्हणजे योगी आदित्यनाथ यांच्या स्वतःच्याच ज्ञाती समूहानी भाजपापासून फारकत घेतली. हा अतिशय गंभीर मुद्दा आहे. जर हा खरा असेल तर त्याचं विश्लेषण अधिक खोलात जाऊन करायला पाहिजे. दहावा मुद्दा आहे आणि तो माझ्या मते भाजपाच्या पराभवाचं खरं कारण आहे. गेल्या निवडणुकात भाजपाने एक अतिशय उत्तम खेळी केली. सपा आणि बसपा एकत्र आले होते आणि त्यामुळे भाजपाने बसपा जाटवांना तिकीट देणार, कारण जाटव समाज दलितांमधला मोठा समाज आहे आणि बसपा मुख्यतः त्यांना तिकीट देणार, म्हणून भाजपाने छोट्या छोट्या जातींची मोड बांधली दलित समाजातल्या आणि सपा यादवांना तिकीट देणार म्हणून यादव वगळता जे छोटे छोटे समाज आहेत, कुर्मी आहेत, कुशवाहा आहेत, शाक्य आहेत, अशा छोट्या छोट्या ओबीसी समाजांची मोड बांधली. यावेळेला भाजपाने तीच रणनीती अवलंबली, पण त्याचं काही झालं नाही, त्याला पुरेसं ट्रॅक्शन मिळालं नाही. सपानी अशा समाजातल्या लोकांना तिकीटं दिली आणि यादवांनी त्यांना मतदान केलं, ही गोष्ट आहे. भाजपा बसपामुळे पण पराभवाचं एक मोठं कारण आहे. गेल्या वेळेला बसपानी बसपा काही झालं तरी मुस्लिम आणि दलितांची मोठी मतं, मोठा भाग घेऊन जातो. या निवडणुकांमध्ये मायावती त्यांच्या परिवाराविरुद्ध वेगवेगळ्या भ्रष्टाचाराच्या चौकशा असल्यामुळे मायावती राजकीयदृष्ट्या कोशात गेलेले आहेत. लोकांना असं वाटतं की याच्या मागे भाजपचाच काहीतरी हात असावा, पण मला असं वाटत नाही. पण त्यामुळे असं झालं की मायावती कोशात गेल्यामुळे त्यांचा जो मतदार आहे, जो जिंकणं किंवा हरणं याच्या पलीकडे जाऊन बहनजींना मतदान करायचं म्हणून तो मतदान करत होता, तो यावेळेला त्यांच्यापासून दूर गेला, कारण मायावती लढतच नव्हत्या, मनापासून त्या बसपा लढत नव्हती आणि त्याच्यामुळे ती मतं जी बसपाला गेली असती आणि भाजपाला फायदेशीर ठरली असती ती आता सपाला गेली, काही मतं काँग्रेसला गेली आणि त्याच्यामुळे भाजपाचा पराभव झाला. जो एक सरकारी कर्मचाऱ्यांचा मुद्दा आहे की सरकारी यंत्रणा काम करते तेव्हा कसं तुम्हाला कार्यकर्त्यांना एक वेगळा भाव त्याच्यामध्ये येतो. ही मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. म्हणजे महाराष्ट्रात असं झालं, तो एपिसोड आता आपण दूर ठेवलाय, बोल भिडू एपिसोड आणि सगळं आहे. उत्तर प्रदेशचं सांगतो. उत्तर प्रदेशमध्ये मी दोन हजार कधी गेलो, बावीसमध्ये वगैरे गेलो होतो, दोन वर्षापूर्वी गेलो होतो. कोविडची साथ नुकतीच ओसरली होती आणि उत्तर प्रदेशात जायचं तर उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल रामभाऊ नाईक यांच्याशी फोनवर बोलणं झालं होतं आणि त्यांनी, कारण मी त्यांना सांगितलं होतं की मी असे व्हिडिओ तयार करतो आणि उत्तर प्रदेशात जायचं आहे, अयोध्येला जायचं आहे, वाराणसीला जायचं आहे, तिथे जे बदल घडलेत त्या बदलांची मला एक, मी काय अर्थात काही प्रोफेशनल व्हिडिओग्राफर नाही आहे, पण जे मला दिसेल, मला जे समजेल त्या पद्धतीने त्याचं शूटिंग करायचं आहे. आणि त्यांनी त्वरेने उत्तर प्रदेश सरकारचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी त्यांच्याशी माझं बोलणं करून दिलं. त्यांनी लगेच उत्तर प्रदेशच्या माहिती जनसंपर्क विभागाच्या कोणा अधिकाऱ्याशी ओळख करून दिली आणि मग त्या पंचवीस सव्वीस वर्षाच्या मुलींनी, ती अधिकारी कोण माहिती नाही, तिने मला सांगितलं की तुमचे तर पन्नासच हजार सबस्क्रायबर आहेत, तेव्हा अर्थात पन्नास साठ हजार सबस्क्रायबर होते, तर हे घ्या तुमच्यासाठी. म्हणून तिने मला एक पी डी एफ फाईल पाठवली, उत्तर प्रदेशमध्ये कशा प्रकारे विकास होतोय त्याची पी डी एफ फाईल पाठवली की ही पी डी एफ फाईल घ्या आणि ह्याच्यावरनं तुम्हाला काय व्हिडिओ करायचे ते करा. म्हणजे याच्यातनं जे विचारधारेशी जोडले गेलेले लोक असतात ते कसे दुखावले जातात की तुम्ही तुमच्या खर्चाने उत्तर प्रदेशमध्ये जाताय, तुम्ही तुमच्या खर्चाने तिकडे शूटिंग करताय, तिथे तुमच्या खर्चाने तिथे उत्तर प्रदेश सरकारचं चांगलं काम इथे महाराष्ट्रात येऊन सांगताय आणि तुम्हाला काय मिळतं तर एक पी डी एफ. म्हणजे असं नव्हतं मला काही कुठलं फुकटची काही व्यवस्था होती, पण तिकडे सरकारच्या कोणी प्रतिनिधींनी सांगितलं असतं हे असं झालंय असं झालंय, तेवढं मला पुरेसं होतं. मग शेवटी रामभाऊंनीच मी आणि तुम्ही त्यांचा व्हिडिओही केला होता, उमेश पाटील म्हणून त्यांच्याशी मला जोडून दिलं आणि त्यांनी मला एवढी मदत केली की माझी उत्तर प्रदेशची ट्रिप खूप चांगली झाली. पण उमेश पाटील हे काही पक्षाचे कार्यकर्ते तसं म्हटलं तर नव्हते, ते तिकडच्या उत्तर प्रदेशमधल्या मराठी समाजाचे प्रतिनिधी म्हणून तिथली संस्था चालवतात. पण त्यांनी मला जी मदत केली, जी खरी मदत उत्तर प्रदेश सरकारने करणं अपेक्षित होतं. आणि मला कल्पना आहे की हे जे उत्तर प्रदेशात घडलं ते महाराष्ट्रातही घडलं असेल, ते गुजरातमध्येही घडलं असेल, कारण तिथे सरकारी यंत्रणा पक्षाच्या कार्यकर्त्यांबद्दल, पक्षाच्या वैचारिक समर्थकांबद्दल त्यांना काही देणं घेणं नसतं. आणि त्यामुळे याच्यातनं जो एक थोडासा काय म्हणतात दुरावा निर्माण होतो. प्रॉब्लेम असा झालेला आहे की पूर्वी भाजपामध्ये या सगळ्या गोष्टींवर चर्चा करायला, या गोष्टी मांडायला, या गोष्टी करायला एक यंत्रणा होती. आता ही संवाद साधणारी यंत्रणाच कुठेतरी हरवलेली आहे आणि त्याचा परिणाम मला असं वाटतं त्या निवडणुकांमध्ये दिसल्याचं जे जे हे जे चित्र आहे, म्हणून म्हणलं की हा सर्वे खरा का खोटा याच्यात मी पडणार नाही, पण याच्यातले जे मुद्दे आलेले आहेत, जे पन्नास हजार लोकांना सॉरी चाळीस हजार लोकांना विचारून आलेले आहेत, ते बऱ्यापैकी सामान्य कार्यकर्त्यांच्या मनातली नाराजी आहे ते प्रतिबिंबित करतात. त्याच उत्तर प्रदेशच्या दौऱ्यामध्ये मला एक गोष्ट जाणवली, खास करून वाराणसी भागात वगैरे. एक असाच यूट्यूबचा फॅन तिवारी म्हणून तो तो भेटायला आला. मला कल्पना नव्हती की असे उत्तर भारतीय लोकही यूट्यूब बघतात आणि मराठीतलं यूट्यूब बघतात. आणि तो मला त्यांच्या घरी घेऊन गेला आणि ते सगळं गाव तिवारी लोकांचं होतं, म्हणजे गावाचं नावच तिवारीपूर होतं. आणि मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण तेव्हा इकडे योगी आदित्यनाथ एवढे लोकप्रिय होते, पण तिकडे ब्राह्मण विरुद्ध ठाकूर, कारण उत्तर प्रदेशमध्ये ब्राह्मणांची संख्या अकरा बारा टक्के आणि त्यामुळे ते जे त्यांच्या ठाकूर समाजाबद्दलच्या ज्या एक तक्रारी आहेत, तर त्यामुळे त्यांचं सगळ्यांचं असं होतं की आम्ही मोदींना मत देऊ पण योगींना देणार नाही. म्हणजे हे जे सगळे लोकल फॅक्टर असतात ते समजण्यात आपण कधी कधी अपयशी ठरतो, कारण आपण लांबनं बघतो, आपण उत्तर प्रदेशात महाराष्ट्रातनं बघतो, त्यामुळे आपल्याला एक वेगळं चित्र दिसतं. पण प्रत्यक्षात ज्या लोकांच्या तिकडच्या ज्या समस्या असतात, लोकांचे वेगवेगळ्या जातींचे वेगवेगळ्या प्रादेशांचे एकमेकांशी संबंध असतात, त्याचा देखील परिणाम राजकीय निकालांवर पडू शकतो. त्यामुळे हा जो अहवाल भाजपचा आलेला आहे तो आता कोणी फोडला कल्पना नाही, पण अशा प्रकारचा अहवाल केला जाणं आणि त्याच्यात पारदर्शक पद्धतीने चिकित्सा केली जाणं ही चांगली गोष्ट आहे. आता त्याच्यावर कार्यवाही होणं अपेक्षित आहे. ती जर कार्यवाही झाली तर झालेल्या चुका निस्तरून भाजप दोन हजार सत्तावीस सालच्या निवडणुकीत पुन्हा एकदा मोठा विजय मिळवू शकणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.